नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी मी आलेली आहे. आज भाजपचं प्रदेश अधिवेशन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासूनच आपण बघतोय भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची गर्दी व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. राज्यभरातनं अक्षरशः कानाकोपऱ्यातनं सगळे भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आलेले आहेत, कारण दुपारी देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते amit shah यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे आणि भाजपचे देशातले आणि राज्यातले महत्त्वाचे सगळेच नेते आज या अधिवेशनाला उपस्थित असणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणावरून हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आले, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करते. सर, तुम्ही कुठून आलेला आहात आणि किती उत्सुकता आहे आजच्या या अधिवेशनाबाबत?
मी मावळ ग्रामीणमधनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे. प्रदेश युवा मोर्चा सचिव म्हणून काम पाहतो आणि गेल्या खरं तर आठ दहा दिवसापासून आम्ही सगळे व्यवस्थेमध्ये इथे देखील काम पाहतोय. तर या ठिकाणी आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीमने चांगली व्यवस्था केलेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आमच्या केंद्राचे नेतृत्व अमितभाई शाह केंद्रीय गृहमंत्रीजी आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, आदरणीय नितीन गडकरीजी, विनोद तावडेजी, पियुष गोयलजी, पंकजाताई मुंडेजी अशा अनेक महाराष्ट्रातील आणि केंद्रातील दिग्गज भारतीय जनता पार्टीचे नेते आम्हाला आज दिवसभर मार्गदर्शन करणार आहेत. विविध सत्रामध्ये मग संघटन कौशल्य असेल, राजकीय प्रस्ताव असेल आणि संघटनात्मक जे विचार असतील या सगळ्या गोष्टींचा येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने ते विचार करणार आहेत. आणि यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना राज्यातील चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आणि मुंबई शहर असेल किंवा सगळ्या शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमंत्रित केले आणि सगळे उत्साहात या ठिकाणी उपस्थित आहेत.
नक्कीच नक्कीच. या निमित्तानं विधानसभा निवडणुकांचं रणशिंग भाजपच्या वतीनं आज फुंकलं जाणार आहे. बाबा, तुम्ही कुठून आलेला आहात?
मी धुळे जिल्ह्यातून आलेलो आहे.
बरं,
धुळे महानगरामध्ये राहतो. भारतीय जनता पार्टीचा ओबीसी आघाडीचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचं राष्ट्रीय अधि प्रदेश अधि अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये आज आपल्या धर्माप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त आज एक महामंत्र गुरूंचा या ठिकाणी कार्यकर्त्यांना मिळणार आहे आणि या गुरुमंत्रामुळे पुन्हा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आगेकूच करून पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करेल, यासाठी आज या ठिकाणी ही पर्वणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच. लोकसभा निवडणुकांमध्ये अपेक्षित असं यश भाजपला मिळालेलं नाही, त्यामुळे भाजपनं आधीपासूनच खूप लवकर या सगळ्या गोष्टीला आता सुरुवात केलेली आहे. विधानसभा निवडणुका आता डोळ्यासमोर आहेत आणि कसं बघताय तुम्ही आजच्या या अधिवेशनाकडे?
आजच्या अधिवेशनाकडे टोटल महाराष्ट्राचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी आमचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं मार्गदर्शनासाठी सर्व कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि जो लोकसभेत फटका बसला तो या यावेळेस फटका बसू नये यासाठी ही आजची कार्यक्रमाची बैठक आहे. त्यामुळे अमितभाई शाह यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे.
नक्कीच नक्कीच. amit shah, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी असा सगळ्या भाजपच्या दिग्गज नेत्यांचं मार्गदर्शन आज मिळणार आहे. या ताई सुद्धा मला दिसत आहेत, त्यांनी हातात हे एक पोस्टर घेतलेलं आहे. अ, देवाभाऊंचे अर्थात देवेंद्र फडणवीसांचे आभार, मला तीन सिलेंडर मोफत मिळणार असं या पोस्टरवर लिहिलेलं आहे. ताई, काय प्रतिक्रिया आहे?
खूपच छान. अ, ह्याचा खूप लाभ लाभ होणार आहे महिलांसाठी, कारण त्यांच्या बजेटमध्ये फरक पडणार आहे. त्यामुळे ही योजना जी अ, भारतीय जनता महायुतीच्या सरकारने काढलेली ती खरंच लाभदायक ठरणार आहे आणि त्याचा फायदा मला वाटतं सगळ्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये गरीबात गरीब मा व्यक्तींना पोहोचणार आहे.
नक्कीच काका, तुमच्या हातात पण हे पोस्टर दिसतंय, ज्येष्ठ नागरिकांना जे एस टीने मोफत प्रवास, अ, ही योजना काही दिवसांपासूनच सुरू झालेली आहे.
पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर वयापेक्षा अधिक उमेदवारांना या ठिकाणी मोफत प्रवासाची सुविधा देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान योजना जी आहे, आयुष्यमान योजनेअंतर्गत पाच लाख रुपयाचं त्यांना या ठिकाणी मेडिकल सुविधासुद्धा मिळणार आहे आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे.
नक्कीच नक्कीच. संघटनात्मक बांधणी हे महत्वाचा हा महत्वाचा उद्देश तर आहेतच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्याच्या आणि केंद्राच्या वतीनं ज्या ज्या काही योजना अ, या महायुती सरकारच्या वतीनं राबवण्यात येतात त्याचा प्रसार अ, करणं, त्या ते सगळ्या त्या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं हा सुद्धा मुख्य उद्देश आहे. आणि आगामी विधानसभा आणि इथून पुढे येणाऱ्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत याबद्दलची जी जबाबदारी आहे ती पदाधिकाऱ्यांवर सोपवायची आहे. पदाधिकाऱ्यांना कानमंत्र या निमित्तानं दिला जाणार आहे आणि एकूणच राज्याच्या कानाकोपऱ्यातनं हे सगळे भाजपचे का-, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आलेले आहेत. खूपच उत्सुक हे सगळे कार्यकर्ते सध्या दिसून येत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.